तर कैलासवासी माधवरावजी भोसले हे या ठिकाणी ज्यांनी या माथाडी कायद्याबरोबरच माथाडी कायद्यासारखं सुरक्षा रक्षकाचा कायदा करण्यासाठी कष्ट केले, त्याला माथाडी कामगाराच्या संघटनेने मदत केली. आणि हा सुरक्षा रक्षकाचा कायदा जो आहे या कायद्याच्या संदर्भामधला त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री अ रा अंतुले साहेब यांनी या कायद्याला करण्याच्या संदर्भामधलं फार मोठं योगदान दिलं. मीरा भाईंदरचा मागे एक विषय निघाला होता, मंत्र्यांच्या समोर बैठक झाली, मंत्र्यांनी सांगितलं, आमचे ajinkya bhosale म्हणून आहेत, माधवरावांचे सुपुत्र, ते तिथं काम करत असतात, चांगला मुलगा आहे, वकील आहे, धडपड आहे, त्यांच्या वडिलांनी कायदा केला म्हणून त्याची मानसिकता असते की आपल्या ह्याच्यातली माणसं व्हावी म्हणून. तर त्या मीरा भाईंदरचं एक उदाहरण मी घेतो, मी मिटिंगला स्वतः गेलो होतो त्याच्यासाठी.
नमस्कार मंडळी, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, कालच तुम्ही पाहिलं असेल विधान परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं सुरक्षा रक्षकांच्या कायद्याविषयी अतिशय उत्तम अशी माहिती आणि ते जी लावून धरलेली गोष्ट, प्रत्येक मुद्दा ना मुद्दा आज आपण त्या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. प्रथमतः आपण चॅनलमध्ये ॲडव्होकेट ajinkya bhosale साहेब यांचं स्वागत करूया, कारण कायद्याविषयी म्हटलं तर कायद्याचं ज्ञान असणाराच व्यक्ती असणं जरुरीचं आहे आणि इतर कोणाचे असं फेसबुक आणि व्हॉट्सअपवरच्या गोष्ट ती नाही आहे. कायद्याविषयी जाण असणारा, कायद्याविषयी माहिती असणारा आणि भोसले साहेबांचे चिरंजीव, त्यामुळे त्यांच्याकडे बऱ्याचशाच अशा रसद जी म्हणतो आपल्याकडे आहे की पूर्वी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून कसा लढा दिला, काय झालं, कायद्यामध्ये काय बदल केलं, शासनाने वेळोवेळी काय बदल त्याच्यामध्ये केले, ते संपूर्णतः माहिती आहे. असो, पण आपण सुरुवात करूया की काल सगळेच आमदार म्हणजे भाई जगताप साहेब असले, आणखीन एक दोन आमदार आपले विक्रांत पाटील साहेब, त्यांनीसुद्धा त्यांची लक्षवेधी सतरावे रायगड विषयी होते, परंतु त्यांनी या बिलामध्येच तो सगळा मुद्दा ह्या बिलाविषयी बोलले आणि त्यांचा तो रायगडचा सुद्धा विषय घेतला.
रायगड विषय.
फार चांगली अशी चर्चा झाली त्याच्यामध्ये आणि सुरक्षा रक्षकांचे विधान परिषदेमध्ये होते, आता विधानसभेमध्ये कधी चर्चा होते हे सुद्धा पाहणं फार जरुरीचं आहे. परंतु आपण जास्त वेळ न घेता मित्रांनो जाऊया आपण पहिलं साहेबांचं स्वागत करून. साहेब, मला सांगा की हे सगळं आमदार साहेबांना ह्या सगळ्या गोष्टी पुरवल्या कशा आणि हे विषय झाला कसा आणि आला कसा?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की माथाडी कामगारांचं बिल आपल्या सुरक्षा रक्षक कामगारांच्या बिलाच्या आधी आलं होतं, एक दिवस आधी आलं होतं.
हो, एक दिवस अगोदर.
आम्हाला ते जे हे उत्सुकता होती की सिक्युरिटीचं बिल यायच्या आधी माथाडीचं बिल आलं म्हणजे आता आपलं सिक्युरिटीचं बिल येईल, दुसऱ्या दिवशी येईल का तिसऱ्या दिवशी येईल, पण बिल तर येणारच होतं आपल्या सिक्युरिटी बोर्डासंदर्भात, काही कायद्यात बदल ह्या सगळ्या बाबतीत.
हो.
तर तुम्हाला सांगायला मला आश्चर्य वाटेल की आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी मला स्वतःहून फोन केला की अजिंक्य आपल्याला बिल संदर्भात काय करायचं सिक्युरिटी बोर्डाचं, मला काहीतरी ब्रीफिंग लागेल त्या बाबतीत.
हां. अच्छा,
साहेब फार जुनी व्यक्ती आहे, कामगार क्षेत्रात साहेबांनी गेले तीस वर्ष काम केलं, साहेबांना आपल्या मंडळाबद्दल सगळं माहिती आहे. पण आपल्याला ज्या भावना स्पष्ट करायच्या सुरक्षा रक्षक म्हणून किंवा आपल्याला ज्या आपल्या भा आपल्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत ज्या सुरक्षा रक्षक आपल्याला येऊन सांगतात त्या साहेबांपर्यंत पोचवायचं काम हे आपलं होतं. मी नाहीतरी ते नोट्स बनवतच बसलेलो, तेवढाच साहेबांचा फोन आला की अजिंक्य आपल्याला काय काय करावं लागणार आहे.
खरी गोष्ट.
मी म्हणलं साहेब मी आपल्यापर्यंत पोचतोच आहे थोड्याच वेळात त्या सगळ्या नोट्स घेऊन की आपल्याला कसं काय मांडावं लागेल, काय गोष्टी करावं लागतील. तर त्या हिशोबाने साहेबांचा मला फोन आला. त्यानंतर मी ते नोट्स सगळ्या बनवल्या दोन दिवस आणि नोट्स बनवल्यानंतर मी साहेबांकडे त्या सगळ्या पोच केल्या. तर मी त्याच्या चार कॉपी नेलेल्या.
अच्छा, बरं.
साहेबांनी स्वतःलाही ती कॉपी घेतली, विरोधी पक्ष नेत्यांनाही ती कॉपी दिली. नंतर मग सचिन भाऊही मला तिकडे भेटले, सचिन भाऊंशी आणि माझेही तिकडे संभाषण झालं, त्यांनाही ती कॉपी पोच केली, भाई जगतापांनाही ती कॉपी पोच केली.
अच्छा
म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळे मुद्दे आपण त्या ठिकाणी पोच केले होते.
अच्छा.
ते पोच केल्यानंतर साहेबांनी एवढंच सांगितलं की शासन जे बदल करायचं ते करणारच आहे, त्याबद्दल काही दुमत नाही, पण आपल्याला आपली बाजू ठोकपणे मांडली पाहिजे, यासाठी आपल्याला आत काहीतरी विषय चांगल्या रीतीने मांडावा लागणार आहे.
हां हां. <laughs> मांडले.
साहेब म्हणले मी जेवढा इतिहास बघितला सिक्युरिटी बोर्डाचा, कैलासवासी माधवराव भोसले साहेब असल्यापासून ते आता तू असेपर्यंत तुझी जी जिद्दी, तू जिद्दीने जे लढतो एक एक गोष्ट बोर्डात आणण्यासाठी युनिट जे लढतो त्या अनुषंगाने आपण ताकदीने विषय आत मांडणार आहे, त्यामुळे तू मला मुद्दे व्यवस्थित लिहून दे.
हो.
त्या हिशोबाने आपण साहेबांना व्यवस्थितपणे मुद्दे लिहून दिले आणि साहेबांनी जबरदस्त अशी आत बॅटिंग केली, सगळ्या सुरक्षा रक्षकांनी बघितलेलं आहे.
<laughs> सर्व सर्व सर्वांनी पाहिलंच असेल तो व्हिडिओ, म्हणूनच आपण स्पष्टीकरण घेतोय. त्याच्यामध्ये पहिला जो आहे ते दुकान आणि आस्थापना हा आहे आणि दोन हजार सहा आणि दोन हजार चार हे दोन जी आर दोन हजार सॉरी दोन हजार चौदा दोन हजार सहा आणि दोन हजार चौदा हे पण आहे.
बरोबर. चौदा.
त्याच्याबद्दल थोडंसं स्पष्टीकरण आम्हाला मिळेल का?
बघा तुम्हाला सांगतो, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा जो जी आर आहे, ए, जो ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये जुना शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट लागू होता आपल्याला.
हो,
त्यामुळे प्रत्येक भरपूर आस्थापना नाटकं करायची की आम्हाला नवीन शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट लागू आहे, जुन्याप्रमाणे आम्ही चालत नाही, आम्हाला दोन हजार सतराचा शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट लागू आहे.
बरं.
तर ते वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून की बाबा नवीन शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट तुम्ही कायद्यात अमेंड करा, जेणेकरून ज्या आम्हाला अडचणी येतात कायदा राबवून घ्यायला, तर त्याच्यामध्ये आम्हाला संघटना म्हणून किंवा बोर्ड म्हणून किंवा अन्य काही समाजसेवक असेल जो कंपनीला सांगत असेल की बाबा आम्हाला तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाची गाडी घ्या, तर नवीन आस्था शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट हा जर लागू केला बऱ्याचशा प्रॉब्लेम त्यातनं सॉल्व्ह होतील. तर हे सकारात्मक या सरकारने विचाराधीन घेतलं, पण त्याच्यामध्ये शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट नवीनमध्ये सर्व सरकारी आस्थापना वगळलेल्या आहेत असं एस्टॅब्लिशमेंटच्या व्याख्यामध्ये आहे. तरी पण कामगार मंत्री महोदयांनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी सरकारी ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड आहेत त्या कुठल्याही आस्थापनेला धक्का लागणार नाही. दोन हजार सहाचा आणि दोन हजार चौदाचा जो जी आर आहे त्या जी आरप्रमाणे भविष्यातही काम चालू राहील. त्या जी आरच्या कायद्यात कसं रूपांतर करता येईल ह्याच्याकडे आपण जास्त भर देणार आहोत.
खरी गो खरी गोष्ट आहे. त्याच कारण ते दोन हजार सतरामधला सुद्धा त्याच्यावरती आहे. तर ते दुकानाने आस्थापना जो आपला कॉलमच आहे अठ्ठेचाळीस नंबरचा, त्याच्यामध्ये सर्वांना समजलं असेल, सर्वसाधारणपणे थोडक्यात सांगितलं. त्याच्यामध्ये आणखीन साहेबांनी गनमॅन आणि बाउन्सर, गनमॅनचं तर मला आठवतं ज्यावेळेस म्हणजे मी नवीनच भरती झालो होतो आणि ताईंनी तो विषय घेतला होता, म्हणजे साहेबांचा विषय होताच होता प प पहिल्यापासून. दोन हजार आठमध्ये काहीतरी तो विषय परत एक वेळ झाला होता गनमॅन विषय, आणि शासनानं म्हणजे आर आर पाटील साहेब होते त्यावेळेस ते प्रायोगिक तत्वावरती सुरू पण करा हेही झालं होतं, परंतु ते थांबलं कुठं आणि आता परत तो विषय आला.
परत सुरू पण
तर याचा पाठपुरावा आणि हा विषयाचं थोडं विश्लेषण.
शशिकांत शिंदे साहेबांनी विधान परिषद मुद्दा मांडला, मी स्वतः तिकडे बाहेर उभा होतो, मी सगळं ऐकत होतो, स्क्रीनमधून बघत होतो मी. साहेबांचं असं म्हणणं होतं की महामंडळाचे सुरक्षा रक्षक आता जे आपल्या नंतर जे मंडळ आलं आहे, महामंडळ म्हणजे साहेबांची आणि माझी चर्चा होती की आपल्या नंतर जे मंडळ आलं ते जर गनमॅन पुरू शकतं, ते जर सगळ्या गोष्टी करू शकतं, तर आपलं सुरक्षा रक्षक मंडळ हे तर एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून आहे, आपल्याला जास्त एक्सपिरियन्स आहे, तर आपण तो मुद्दा, आपण तो विषय का नाही हाताळू शकत, आपण गनमॅन का नाही घेऊ शकत?
हो हो करू शकतो. एक्क्याऐंशीपासून
आणि सगळ्या मंत्र्यांना बॉडीगार्ड लागतात, प्रत्येक ठिकाणी बाउन्सर लागतात, बाउन्सर साहेबांनी तोही मुद्दा उपस्थित केला.
बाउन्सर तो मुद्दा उपस्थित.
बाउन्सर पण तुम्ही हे कायद्याच्या सगळं आटोक्यात आणा, तुम्ही ह्या कायद्याच्या अंडर सगळं आणा, तुम्ही एक्क्याऐंशीचा कायदा आहे, तुम्ही आहेत बऱ्याच गोष्टी कव्हर करू शकला असता.
हो
साहेबांनी हेही मान्य केलं. ह्याच्या पूर्वी सरकार होतं, आम्ही तेव्हाही भांडत होतो, पण आत्ता जो आपण पॉईंट पकडला आहे की बाबा जर नवीन सुरक्षा महामंडळ हत्यारी पुरू शकतं, सगळ्या गोष्टी करू शकतं, तर आपलं मंडळ जुनं आहे आणि आपल्या सुरक्षा रक्षकांना त्यांच्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे.
हो हो
हे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला किती एक्सपिरियन्स आहे. मग त्यातून आपण जर ते पुरवलं असतं तर आज आपलं मंडळ कुठच्या कुठे गेलं असतं.
हो
हे साहेबांचं सांगायचं तात्पर्य होतं.
नाही, खरी गोष्ट आहे. कारण पूर्वीपासून ते चालत आलं आहे. कारण ताईंनी तो विषय घेतला होता की गनमॅन, आणि तो विषय झालासुद्धा होता.
स्वर्गीय आर आर आबांची आणि कैलासवासी माधवराव भोसले साहेबांची सुद्धा त्यावेळेला बैठक झालेली.
हो
त्यांचे घनिष्ठ संबंध असल्या कारणाने भोसले साहेबांच्या विनंतीला मान देऊन स्वर्गीय आर आर आबांनी ते प्रायोगिक तत्वावर एक टेम्पररी बेसिसवर एक शंभर पन्नास का शंभर गार्ड लोकांचं ट्रायल करा तुम्ही, यासाठी एक पत्रसुद्धा दिलं होतं.
ट्रायल करा. हो,
पण त्यानंतर पुढे ते गन ठेवायचे कुठे, काय कसं करायचं, ह्या टेक्निकल मुद्द्यामध्ये तो विषय अडकला असेल असं माझं
मुद्द्यामध्ये नाही तर तो तोच मुद्दा तोच मुद्दा राहिला तिथे आणि त्यामुळेच राहिलं. तरी आता त्याचा पाठपुरावा करून हे लवकरात लवकर जर झालं तर चांगलीच आनंदाचीच गोष्ट होईल. आणि आता या मुद्द्याला आपण पुढे जाऊया. पुढे त्यांनी अनुकम तत्वावरती जे आहे तो विषय त्याच्यामध्ये घेतला आणि जे मेडिकल अनफिट आहेत तो सुद्धा मुद्दा त्याच्यामध्ये थोडाफार नकळत आला त्याच्यामध्ये, तर त्याच्याविषयी थोडंसं स्पष्टीकरण.
हो आला. आपण रोजच्या जीवनात जेव्हा संघटना म्हणून काम करतो तेव्हा काही सुरक्षा रक्षक आपल्याकडे येतात साहेब की मला असा असा रोग झालेला आहे किंवा म्हणजे जे काय मी आता चालू शकत नाही, माझा प्रॉब्लेमच झालेला आहे.
हो, प्रॉब्लेम
म्हणजे मी सिक्युरिटी म्हणलं की तुम्हाला आठ तास उभं राहायचं आहे, तुम्हाला बारा तास उभं राहायचं आहे, तुम्हाला वेळेवर तुम्ही काय करू शकणार नाही आणि तुम्हाला तीन शिफ्टमध्ये काम करायचं आहे.
मेडिकल अनफिट उभं राहायचं. हो हो, बरोबर आहे.
एखादा माणूस आपला सुरक्षा रक्षक जे समजा त्याला पायाचा प्रॉब्लेम झाला किंवा काय प्रॉब्लेम झाला तर तो काम करू शकतो. असे अनेक केसेस आपल्याकडे येतात.
हो,
त्या केसेस संदर्भात आपण सुद्धा साहेबांना त्या गोष्टीची कल्पना आहे. म्हणजे साहेब माथाडी माथाडीची युनियनचे लीडर असून सुद्धा साहेबांना ह्या छोट्या छोट्या गोष्टी सुरक्षा रक्षक मंडळाची सुद्धा कल्पना आहे. आणि वेळोवेळी मला जे जे साहेबांना सांगता येतं ते त्या सर्व गोष्टी मी साहेबांपर्यंत पोहोचवतो, कारण की साहेब आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक जनरल कामगार युनियन ह्याचे प्रमुख सल्लागार आपले शिंदे साहेब आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळेला मी त्यांच्याकडे सल्ला घ्यायला जातो किंवा ह्या सगळ्या गोष्टी साहेबांच्या कानावर मी वेळोवेळी टाकत असतो. तर त्यावेळेला साहेबांनी तो मुद्दा उपस्थित केला की बाबा जय सुरक्षा रक्षक खरंच काम करू शकत नाही, काही नाही किंवा काय, तर त्यासाठी आपल्याला हे गोष्ट अनुकंपा तत्वावर त्यांना घ्यावी असं साहेबांचं स्पष्ट मत होतं.
कायद्यामध्ये तरतूद करावी थोडंसं.
कायद्यामध्ये त्यात चेंज करावं असं. तरी साहेबांनी सांगितलं अजिंक्य की ह्या वेळेला समजा काय झालं नाही, आपल्याला पुढच्या अधिवेशनाला सुद्धा मुद्दे मांडायचे, त्याच्या पुढच्या अधिवेशनाला मुद्दे मांडायचे. प्रत्येक अधिवेशनाला साहेबांनी स्पष्ट सांगितले की एक तरी मुद्दा सुरक्षा रक्षक मंडळाचा तू मला आणून द्यावा, जे सुरक्षा रक्षकांचं म्हणणं आहे ते तू माझ्यापर्यंत पोहोचवावं आणि ते विधान परिषदेत ठोसपणे मांडायची जबाबदारी साहेब म्हणले मी करणार प्रत्येक वेळेला.
नक्कीच चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये साहेबांनी जे वेटिंग आणि ड्युट्याच्या बाबतीत सुद्धा सांगितलं, ते ज्याला मिरची लागायची त्याला लागलेलीच आहे. <laughs> कारण बघा ते तिथंपर्यंत प्रश्न जातोय म्हटल्यानंतर ते सर्वांच्या कानी असणारच असणार आहे. तो सुद्धा प्रश्न त्यांनी घेतला. आपण जावे आता भाई जगताप साहेबांनी जो प्रश्न घेतला की कलम पंधरा आणि कलम अठरा हे दोन कलमाविषयी थोडंसं त्यांनी हे केलं तर आपले सुरक्षा रक्षक मला नाही वाटत की कोणी पुस्तक वाचत असतील, पण जे जाणकार आहेत खरोखर त्यांना जाणून घ्यायचं आहे, अशा सुरक्षा रक्षकांना तुम्ही थोडक्यात काय सांगाल?
कलम पंधराबद्दल मी तुम्हाला, कलम अठरा तर फार छोटा म्हणजे शॉप ते चाइल्ड लेबरचा काय तो विषय आहे, तो फार नॉर्मल विषय, तर आपल्या मंडळात असं फार असं घडत नाही, तो माथाडी मंडळात फार असं घडतो, आपल्या मंडळात असं फार घडत नाही.
हो, विषय.
मी तुम्हाला पंधराबद्दल सांगतो.
अच्छा.
पंधराचा विषय असा झाला आहे की ॲडवायझरी कमिटी असते, म्हणजे ॲडवायझरी कमिटी म्हणजे सल्लागार म्हणजे सल्लागार समिती असते ती.
हं. सल्लागार समिती.
सल्लागार समितीचा म्हणजे महाराष्ट्रभरात जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे त्यातनं काय धोरणात्मक निर्णय घ्यायचा असेल किंवा सुरक्षा रक्षकांचा हिताचा जो काही निर्णय घ्यायचा असेल तो ती सल्लागार समिती घेत असते.
हं. हं.
कारण की त्यात सुरक्षा रक्षक प्रतिनिधी असतात, ज्या कंपन्या मंडळाला लेवी भरतात तशा कंपन्यांचे प्रतिनिधी असतात, त्या शासनाचे प्रतिनिधी असतात, त्या सर्व प्रतिनिधी असतात आणि त्यातून तो निर्णय घेतला जातो, म्हणून ॲडवायझरी कमिटी असते. तो जे निर्णय घेता ॲडवायझरी कमिटी ते निर्णय फायनल असतो.
हं. अच्छा.
दुर्दैवाने काय झालं, गेल्या सात वर्षात ॲडवायझरी कमिटी कधी नेमलीच नाही, मंड शासनाने कधी नेमलीच नाही, त्यामुळे अनेक विषय पेंडिंग राहिले.
हं, हं. शासनाने.
त्यात जे ठेकेदार एजन्सी आहेत त्यांचा एक्झम्पशनचा विषयसुद्धा पेंडिंग राहिला. असे अनेक विषय पेंडिंग, म्हणजे तो एक विषय नाही, असे अनेक विषय सुरक्षांच्या हिताचे म्हणा किंवा एजन्सी एक्झम्पशनचं म्हणा, हे अनेक विषय पेंडिंग राहिले. शासनाने आता असा निर्णय घेतला आहे की जर समजा सल्लागार समिती घटित नसेल तरी आम्ही शासन दरबारी निर्णय घेऊ. पण आम्हाला असं वाटतं एक संघटना म्हणून की ठेकेदारांना एक्झम्पशन द्यायला तशी पळवाट काढली का, अशी आमच्या मनात शंका आहे.
अच्छा. हं.
कारण की ठेकेदाराला एक्झम्पशन जर दिलं नाही तर आपण कायद्याची अंमलबजावणी करू शकतो.
अच्छा. हं.
उद्या जर ॲडवायझरी कमिटी नाही नेमली, शासनाने त्यात तरतूद ठेवली की ॲडवायझरी कमिटी नाही नेमली तर शासन निर्णय घेणार आहे. मग जर सात वर्ष ॲडवायझरी कमिटी नेमली नाही तर पुढे ते नेमतील का?
हं. नेमतील का? खरी गोष्ट आहे.
आणि नाही नेमली तर सरसकट जर एक्झम्पशन द्यायला सुरुवात केली शासनाने तर रोख लावायची कुठे?
हां.
जर कायद्यातच ब तरतूद केली तर रोख लावायची कुठे? आज आपण ॲडवायझरी कमिटी नसताना जर एक्झम्पशन दिलं तर आपल्याला कोर्टात जायची तरतूद आहे.
हं. हो.
उद्या जर एक्झम्पशन दिलं ॲक्टमध्ये बदल करून तर आपल्याला काय करता येणार नाही.
बरं.
ही आमची शंका होती. ही शंका मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या बिलच्या दिवशी सकाळी दहा वाजता जे कामगार प्रतिनिधीचे आमदार होते त्या सगळ्यांना, त्या शशिकांत शिंदे साहेबसुद्धा होते, भाई जगताप साहेब होते, सगळे कामगार प्रतिनिधीचे आमदार, त्यांना आश्वासित केलेले आहे की असा कुठला उचित प्रकार घडणार नाही.
जे हो, बैठक झाली. हं.
त्या सल्लागार समिती लवकरात लवकर गठीत करून याचा उचित प्रकार घडणार नाही आहे साहेब, हे मुख्यमंत्री महोदयांनी शाश्वती दिलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये <clears throat> आता सल्लागार समिती बनते, त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा होता की लवकरात लवकर स्टाफ जो आहे तो स्टाफ वितरित करा, कारण काही ठिकाणी काही द्यायला म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये स्टाफच नाही आहे.
हो, स्टाफच
कॉन्ट्रॅक्टेड स्टाफ भरून त्याच्यामध्ये सुद्धा फार गडबड होतात. अख्ख्या पुण्यामध्ये सुद्धा स्टाफ नाही आहे, म्हणजे रायगड तर विचारून सोडूनच द्या, ते हाय ते पण काय करत नाहीत ना, म्हणतात आम्हाला सुद्धा नाही करायचं, आम्ही सुद्धा सोडून चालले, अशी परिस्थिती आहे.
स्टाफ रायगडमध्ये सुद्धा.
तर ही परिस्थिती बदलण्यासाठी तोही मुद्दा साहेबांनी घेतला होता, तर त्याच्याविषयी थोडंसं विश्लेषण.
त्या संदर्भात असं होतं की मागील काळात एक पंधरा दिवसापूर्वी किंवा महिनाभरापूर्वी कृती समिती, माथाडी सुरक्षा रक्षक कृती समितीची बैठक झाली होती.
कृती समिती. हो,
त्या बैठकीतच कामगार मंत्र्यांनी आश्वासित केले की पुढच्या सहा महिन्यात आम्ही स्टाफ भरतीची प्रोसिजर चालू केलेली आहे. पुढच्या सहा महिन्यात सुरक्षा रक्षक मंडळाला आणि माथाडी मंडळाला शंभर टक्के स्टाफ मिळेल असं साहेबांनी आश्वासित केलेलं आहे यावर्षी. त्यामुळे तो मुद्दा असा फारसा आला नाही, पण शिंदे साहेबांनी तोही मुद्दा मांडला आणि विक्रम पाटील साहेब जे आमदार विधान परिषदेचे, त्यांनी तो मुद्दा मांडला की रायगड मंडळात स्टाफ नाही आहे.
मुद्दा मांडला तो हे. हो, राईट, स्टाफ नाही आहे.
मग त्यावर कामगार मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की आपण स्टाफची भरती लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत.
आता काल जे हे प्रश्न प्रश्न सर्व काय मांडले किंवा चर्चा झाली, त्याच्यानंतर कामगार मंत्री महोदयांनी काय उत्तर किंवा ह्याच्यात नंतर पुढे काय अजून ह्या बिलासंदर्भात अजून काय होऊ शकतं किंवा काय वाटतं तुम्हाला?
नाही, कसं आहे की बिलानंतर पण अनेक लक्षवेधी होत्या.
हं.
कामगार राज्यमंत्री होते आपले, कामगार राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की हे जे आम्ही बिलमध्ये अमेंडमेंट करतोय ह्याचं ह्याच्या हे करण्यामुळे काय चुकीचा प्रकार होईल किंवा शासनाच्या सुरक्षा रक्षक ह्या मंडळाला काय बाधा येईल किंवा काय डाऊनफॉल येईल असं आमच्या मनात नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे हे बिल आम्ही पॉझिटिव्हली पुटअप करून ह्याच्यामधनं काय चांगलं करता येईल ते चांगलं आम्ही भविष्यात करणार आहे सुरक्षा रक्षक मंडळाशी निगडीत.
अच्छा, चालेल. तर चालेल साहेब, अजून तुम्हाला सुरक्षा रक्षकांचे बरेचसेच प्रश्न आहेत, आणखीन प्रश्न येतात. म्हणजे हे कायद्याविषयी जर असेल तर कायद्याविषयी आपण लढा देतच आलो आहे, साहेबांच्यापासून चालतच आलं आहे की कायद्याविषयी सुप्रीम कोर्टापर्यंत म्हणजे पुढ खूप पुढंपर्यंत खंडपीठापर्यंत सुद्धा हे विषय गेले आहेत की बाबा रे एवढं लढा दिलेला आहे आणि अजूनपर्यंत देतच आहेत आणि द्यावंच लागणार आहे कायद्याविषयी, तरच आणि तरच आपली जी नोकरी आहे ती अबाधित राहणार आहे. पहिली नोकरी अबाधित राहिली तर सगळ्या काय गोष्टी होतील आणि त्याच्याविषयी जागृतपणे आत्तापर्यंत काम करत आलेत, अजून काम करतायत साहेब. आणखीन काय मुद्दे असे वाटतात की तुम्हाला ठळकपणे अजून सुरक्षा रक्षकांनी सांगितले असतील किंवा आले असतील ते पुढे यायला पाहिजेत?
मेन म्हणजे एक शेवटचा मुद्दा सांगतो की आपल्याला कायद्याची अंमलबजावणी एकदम व्यवस्थितरित्या झाली पाहिजे हे तर साहेबांनी सांगितलंच.
हो,
तर सुरक्षा रक्षक मंडळात अजून पन्नास हजार ते एक लाख सुरक्षा रक्षकांना रोजगार मिळेल जे ठेकेदारमार्फत खरंच कार्यरत आहेत, ज्यांच्यासाठी हा कायदा निर्माण केलेला आहे, तो मेन मुद्दा आहे.
हां,
त्यानंतर आम्ही इंटरनल नंतर कामगार मंत्र्यांना तोही मुद्दा कानावर टाकला की साहेब हा मेन कायदा हा जे ठेकेदारमार्फत सुरक्षा रक्षक त्यांच्यासाठी हा कायदा आहे, त्यांना आपल्याला न्याय द्यायला आपल्याला कारवाई ही चांगल्या रीतीने केली पाहिजे. तर साहेबांनी सकारात्मक उत्तर दिले की आपल्याला तर चालूच करायचं ते. दुसरा मुद्दा म्हणजे महामंडळाचं अतिक्रमण, ते फार जोरात मांडलेलं आहे शिंदे साहेबांनी की महामंडळ म्हणजे महामंडळाचं अतिक्रमण कसं होतंय आपल्या मंडळावर आणि आपल्याला त्याचा किती त्रास होतोय हे साहेबांनी स्पष्ट सांगितलं.
हं, हं,
साहेबांनी तेही सांगितलं की ह्याच्याबद्दल तुम्ही धोरण ठरवा, आपलं मंडळ जुनं आहे, आपल्याला त्यांच्यापेक्षा खूप जास्त एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे आपलं मंडळ कसं आपल्याला पुढे नेता येईल आणि त्याचं जे अतिक्रमण आहे ते कसं रोखता येईल ह्याबद्दल कामगार मंत्र्याने जरूर लक्ष घालावे, साहेबांनी ठोसपणे सांगितलं.
एक्सपिरियन्स
आणि मी तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो सगळ्या सुरक्षा रक्षकांना, आपल्याकडे तेवीस हजार, चोवीस हजार, पंचवीस हजार सुरक्षा रक्षक मुंबई मंडळात आहेत.
हो.
आपण अनेक ठिकाणी जाता, आपल्या आपण विविध ठिकाणी राहत असाल, विविध ठिकाणी तुमचे आमदार ओळखीचे आहेत, खासदार ओळखीचे आहेत, सगळे ओळखीचे आहेत, पण शेवटी आपण हेच लक्षात ठेवले पाहिजे की आपल्यासाठी कुठला आमदार कामी आला, आपल्याला आपला आवाज कोण उठवू शकतं विधान परिषदेत किंवा विधानसभेत.
हं. हो.
आम्ही विधान परिषद तयारी केली होती, शशिकांत शिंदे साहेब आणि आमचे कैलासवासी माधवराव भोसले साहेबांचे संबंध फार वेगळे आहेत, ते आम्ही जपायचं काम केलेलं आहे, संघटना म्हणून जपायचं काम केलेलं आहे आणि त्यातून आपले फळ आपल्याला मिळालेलं आहे की आपल्यासाठी आपला आवाज कोणतरी उठवणारा विधान परिषदेत आज व्यक्ती आहे, आपल्या हक्काचा व्यक्ती आहे. उद्या सुद्धा आपण साहेबांना जाऊन सांगू शकतो की साहेब आपल्याला पुढच्या अधिवेशनात सुद्धा प्रश्न मांडायचे, त्याच्या पुढच्या अधिवेशनात सुद्धा प्रश्न मांडायचे.
हो. प्रश्न <laughs> प्रश्न मांडायचे आहेत.
साहेब कामगारांचा, साहेबांचे वडील हे माथाडी कामगार होते, साहेबांना कामगारांची जाणीव म्हणून साहेबांनी आपला प्रश्न ताकदीने तिकडे मांडलेला आहे आणि भविष्यकाळात सुद्धा मांडणार. आणि आपण हे आपली संघटना हे करून थांबणार नाही आहे, तर सोमवारी किंवा मंगळवारी विधानसभेत सुद्धा ते बिल येणार आहे.
हं.
विधानसभेत सुद्धा आपले शिराळा मतदारसंघाचे आमदार सत्यजित भाऊ देशमुख ह्यांच्याकडे सुद्धा आपण पाठपुरावा करणार आहे की त्या बिलबद्दल साहेब तुम्ही दोन शब्द विधानसभेत बोललं पाहिजे आणि त्यात काय बदल असतील ते आम्ही त्यांना सुद्धा सुचवणार आहेत आणि ते सुद्धा ताकदीने तिकडे विषय मांडतील, हे मला त्यांच्यावर सुद्धा विश्वास आहे.
हं. अच्छा. बोललं पाहिजे. हो. विषय मांडते.
ही लोकं आपण ही लोकं आपण कैलासवासी मोदर माधवराव भोसले साहेबांनी पूर्वीपासून जपलेली आहेत, ती आपल्याला जपायची आहेत आणि त्यांना आपल्या गोष्टी ज्या सुरक्षा रक्षकांच्या व्यथा आहेत ते त्यांना फार बऱ्या प पद्धतीने माहिती आहेत.
हं.
मग त्यासुद्धा आपण त्यांना परत एकदा सांगणार आहे आणि आपण इकडे थांबणार नाही आहोत. आपण भविष्यात सुद्धा विधानसभेत सुद्धा प्रश्न लावायचं म्हटलं तर आपण सत्यजित भाऊ देशमुख यांच्या मागे लागणार आहे आणि त्यांच्याकडे प्रश्न लावून घेणार आहे आणि विधान परिषदेत सुद्धा आपण श शशिकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून ते प्रश्न लावून घेणार आहे.
नक्कीच साहेब, धन्यवाद. तुम्हाला ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो समजल्या असतील. आणखीन काही राहिलं असेल तर आपण नक्कीच त्याच्याविषयी आणखीन जाणकार जा जे आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहायचं आहे की तुम्हाला कायद्याविषयी कितपत माहिती आहे, तुम्ही वाचलेत का, तुम्ही अभ्यास केलात का, तुम्हाला माहिती आहे का, नक्कीच त्याचे कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. साहेबांचा सुद्धा आभार माना की त्यांनी चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं. ते विश्लेषण असणं फार जरुरीचं आहे, म्हणजे आपल्या माणसांना आपल्या भाषेमध्ये सांगणं, हेच ह्याचा विश्लेषणाचा अर्थ होतो.
सांग बरोबर.
तुम्हाला समजलं असेल. धन्यवाद.